या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. एरंडोल तालुक्यातील वारखेडी शिवारामध्ये एकाच कुटुंबातील 5 जणांचा विजेच्या धक्क्यानं जागीच मृत्यू झालेला आहे. शेतामध्ये वाढत्या प्राण्यांपासून पिकांचं संरक्षण करण्यासाठी लावलेल्या तारेच्या कुंपणाला रोहित्रामधून वीज प्रवाह सोडल्यानं ही दुर्घटना घडली आहे. मृतांमध्ये 2 लहान मुलांचा देखील समावेश आहे. यामध्ये 1.5 वर्षांची एक मुलगी या भीषण घटनेतून बचावली आहे. मध्य प्रदेशातील रामलाल पावरा कुटुंबासह मजुरीसाठी वारखेडी शिवारात आले होते. नेहमीप्रमाणे सकाळी शेतात काम करण्यासाठी हे सर्वजण निघाले. याच दरम्यान वरखेडी येथील एका शेतकऱ्यानं आपल्या शेतामध्ये संरक्षणासाठी तारेचं कुंपण लावलं होतं आणि यातूनच वीज प्रवाह होऊन त्याचा शॉक लागून यामध्ये ही दुर्घटना घडलेली आहे. या मजूर कुटुंबाला याची अजिबात कल्पना नव्हती. शेतात बांधावरून जाताना त्यांनी या तारेला स्पर्श केला आणि विजेच्या जोरदार धक्क्यानं सर्वजण जागीच कोसळले. या विजेच्या शॉकमुळे वाचवण्याचा कोणताही प्रयत्न होऊ शकला नाही आणि अख्ख्या कुटुंबाचा यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस पथक घटनास्थळी दाखल झालं. पंचनामा करून मृतदेह शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल केले. तसंच या प्रकरणी पुढील तपास आता पोलिसांचा सुरू आहे. कदमवाक वस्ती इथं सिमेंटच्या मालाची ऑर्डर पोच करण्यासाठी आलेल्या चालकाला जीवे मारण्याची धमकी देऊन त्याच्या ताब्यातील जवळपास 50 लाख रुपये किमतीचा अशोक लेलँडचा ट्रक पळवून नेल्याची घटना घडली होती. ही घटना कदमवाक वस्ती ग्रामपंचायत हद्दीतील दत्त मंदिराजवळ असलेल्या बालाजी सिमेंट वेअर हाऊसमध्ये मंगळवारी 19 ऑगस्टला मध्यरात्री साधारण 1 वाजण्याच्या सुमारास घडली होती. या गुन्ह्यातील 2 आरोपींना लोणी काळभोर पोलिसांनी अवघ्या 2 तासांच्या आत इंदापुरातून अटक केली आहे आणि त्यांनी लपवून ठेवलेला ट्रकही जप्त करण्यात पोलिसांना यश मिळालंय. नाशिक रोड पोलिसांनी दरोड्याच्या तयारीत असलेल्या 4 आरोपितांना अटक करून 28 धारदार चाकू त्यांच्याकडनं जप्त केलेत. पोलीस हवालदार विशाल पाटील यांना माहिती मिळाली की MIDC road Dnyaneshwar Gaidhani यांच्या शेतामध्ये टेमीमळा इथे कोणीतरी संशयित जे आहे ते दरोडा टाकण्याच्या तयारीमध्ये आहे. ही माहिती मिळाल्यानंतर गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार आणि पथक यांनी त्या ठिकाणी जाऊन आरोपितांचा शोध घेतला. तिथे संशयित आढळले आणि त्यांची पोलिसांनी धरपकड केली. पोलिसांनी आरोपींकडून 28 धारदार चाकू, एक धारदार कोयता, मिरचीची पूड आणि दोरी तसंच इतर जो मुद्देमाल आहे तो हस्तगत केलाय. ही उल्लेखनीय कामगिरी नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण कोरडे, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस हवालदार अविनाश देवरे, पोलीस हवालदार विशाल पाटील, पोलीस शिपाई नितीन भमरे, पोलीस शिपाई महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, त्यानंतर सागर अडाणे, विशाल कुवर, धीरज बीडकर, शिपाई योगेश रानडे आणि इतरांचा समावेश होता. त्यांनी ही उत्कृष्ट कामगिरी केली आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. नाशिकच्या मुंबई नाका परिसरामध्ये मुख्य रस्त्यावर एका नव्या स्पा पार्लरमध्ये देह विक्रीचा गंभीर प्रकार उघडकीस आलेला आहे. पोलिसांच्या मध्यवर्ती गुन्हे शाखेनं गुरुवारी रात्री इथे छापा टाकून 5 पीडित युवतींची सुटका केलेली आहे. संशयित आरोपी खुशबू सुराणाला ताब्यात घेण्यात आलेला आहे. आरंभा नावानं उघडलेल्या मसाज पार्लरमध्ये काही युवतींकडून देहविक्री केली जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आणि या छाप्यातून 5 पीडित युवतींना सुरक्षित बाहेर काढण्यात आलंय. प्राथमिक तपासामध्ये हे समोर आलंय की युवती दिल्ली, नागपूर, त्यावर कानपूर, बिहार, मिझोराम या राज्यातून इथे आणल्या गेल्या होत्या. खुशबू सुराणा यापूर्वीही अशाच प्रकारच्या अनैतिक देहविक्री व्यवसायामध्ये गुंतल्याचं समोर आलंय. अल्पवयीन मुलींच्या लैंगिक शोषणासंबंधी पॉक्सो कायद्याअंतर्गत तिच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि यापुढील तपास आता मुंबई नाका पोलीस करीत आहेत. मोरगाव सुपा चौफुला या अष्टविनायक महामार्गावर दौंड तालुक्यातील पडवी हद्दीमध्ये भीषण अपघाताची घटना घडलेली आहे. खडीनं भरलेला भरधाव वेगाने जाणाऱ्या हायवा वाहनानं दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातामध्ये दुचाकी चालकाचा जागीच मृत्यू झाला, तर पाठीमागे बसलेली महिला यामध्ये गंभीर जखमी झाले. कभाजी कोळपे यांचा या अपघातामध्ये जागीच मृत्यू झाला असून त्यांची पत्नी अलका कोळपे ह्या गंभीर जखमी झाल्या. त्यानंतर त्यांना रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं. हा अपघात शुक्रवारी 22 ऑगस्टला सकाळच्या वेळेस घडला असं सांगण्यात येत आहे. याचा जो तपास आहे तो आता पोलीस करीत आहेत. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.